आणि त्यांना भीक मागण्यास प्रतिबंध करण्यात असा त्याचा वेगळा अर्थ होऊ शकतो. एक त्यांच्याकडे असा दृष्टिकोन होता की तो समाजातला वेगळा घटक आहे. या कायद्याचं नाव जे तुम्ही दिलं भिका भीक मागण्यास प्रतिबंध करण्यास, तर मला याचा अर्थ समजला नाही की भीक मागण्यास प्रतिबंध करणे, मग हे त्याला बिलाचं नाव का ठेवलं? नऊ लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज तुमच्यावर आहे आणि दरवेळेस तुम्ही या बँकांकडे, एन सी डी सीकडे, गव्हर्नमेंटकडे, यांच्याकडे कर्जासाठी मागणी करता, भीकच मागणी आहे की नाही एक प्रकारे? माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी जी सुधारणा आणली, अध्यादेश आणला, आपला काय म्हणता बिल आणलेलं आहे, स्वागतार्ह आहे.
येऊ ना पण येऊ ना पंच्याण्णव मग.
या बिलाच्या संदर्भामध्ये पूर्व समाजामध्ये अशाच व्यवस्था, म्हणजे आत्तापर्यंत काय होतं की कुष्ठरोगी किंवा ज्याला महारोगी म्हणायचे, कुष्ठरोगी म्हणायचे, आणि एक कुत्सित दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहिलं जायचं.
का त्यांना बोलायचं पण बोलू दे ना, बोलू दे. न बोलता नाही भेटणार, बोलणार म्हणाले.
एक त्यांच्याकडे असा दृष्टिकोन होता की तो समाजातला वेगळा घटक आहे, अशा दृष्टीनं त्याच्याकडे पाहण्याची भूमिका आहे. आता ह्याच्यामध्ये त्या संदर्भातल्या संघटना सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने ज्या सूचना केलेल्या आहे त्या सूचनेनुसार आता हे सारेचे सारे कुष्ठरोगी, महारोगी वगैरे जे काही असतील ते आता त्यांना वगळण्याची भूमिका घेतलेली आहे. म्हणजे या ठिकाणी पहिल्यात म्हटलं आहे की तुम्ही काही तर मला या कायद्याचं नाव जे तुम्ही दिलं भिका भीक मागण्यास प्रतिबंध करण्यास, तर मला याचा अर्थ समजला नाही की भीक मागण्यास प्रतिबंध करणे, मग हे त्याला बिलाचं नाव का ठेवलं? म्हणजे हे काय निव्वळ भीकच मागतायत का हे लोक? कुष्ठरोगी म्हणजे भीक मागणाराच एक घटक आहे असं समजतात का तुम्ही? आणि या माध्यमातून भीक मागण्यास प्रतिबंध करणे हा शब्दप्रयोग मला वाटतं की उचित नाही आहे. त्या संदर्भात बिल चांगलं आहे, कशा रीतीने त्याची शब्दरचना केली पाहिजे ते ठीक आहे. ज्या अर्थी तुम्ही बिलामध्येच म्हणतात की भीक मागण्यास प्रतिबंध करणे, त्या अर्थी असं आहे की हे कुष्ठरोगी किंवा महारोगी शंभर टक्के भीक मागतात आणि त्यांना भीक मागण्यास प्रतिबंध करण्यात असा त्याचा वेगळा अर्थ होऊ शकतो, होतोच त्याचा अर्थ. कारण भीक मागण्यास प्रतिबंध कर कुणाला करायचा, प्रतिबंध कुणाला करायचा तुम्ही भीक मागण्यास? मग प्रतिबंध करत असताना निव्वळ कुष्ठरोग्यांना करायचा की अन्य भिकारी जे आहेत त्यांना करायचा? अर्थ त्याच्या माध्यमातून जर वेगळा दिला असता तर कदाचित वेगळं त्याचा हे झालं असतं. पण भीक मागण्यास प्रतिबंध करणे हे तुम्ही बिलामध्ये दिल्यावर मला वाटतं की भीक मागण्यास प्रतिबंध करण्याचा अर्थ सुधारण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरं असं आहे, खरं म्हणजे भीक मागण्यास प्रतिबंध करायचा असेल तर राज्य सरकारला केला पाहिजे. नऊ लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज तुमच्यावर आहे आणि दरवेळेस तुम्ही या बँकांकडे, एन सी डी सीकडे, गव्हर्नमेंटकडे, यांच्याकडे कर्जासाठी मागणी करता, भीकच मागणी आहे की नाही एक प्रकारे? नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचं कर्ज, त्यापेक्षा राज्य सरकारने कायदा करा, राज्य सरकारलाच भीक मागायचा प्रतिबंध करा.
तुम्हाला नाही नाही कुठलीही मागणी केली की त्याला भीक असं म्हणणार असो तर सगळ्यांनाच लागू होईल तो, त्याच्यामुळे बोला पण तुम्ही.
आणि मला अधिकार आहे, मला अधिकार आहे यांना सांगणार.
हां, असं असं मागणी करणं आणि भीक मागण्यात फरक आहे असं.
नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचं कर्ज घेत असताना शंभर ठिकाणी राज्य सरकारला भीक मागावी लागते. कर्जाचं व्याज भरण्यासाठी परत भीक मागावी लागते. आणि मग या ठिकाणी अध्यक्ष महोदय, हा कायदा तुम्ही केला पाहिजे. म्हणून राज्य सरकारने याचा विचार केला पाहिजे की आपल्याला वारंवार वारंवार कर्जावरचं व्याज भरणं आणि कर्ज घेणं या संदर्भामध्ये तुमची भूमिका काय आहे. आणि ह्या दोन गोष्टीचा खुलासा सरकारने केला पाहिजे की या बिलाचं नाव बदलवलं पाहिजे. त्या संदर्भात तुम्ही वेगळं नाव ठेवा, बिल चांगलं आहे पण तो वेगळं नाव ठेवा त्या संदर्भामधलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.